प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की gharoghari Maticha Chuli यामध्ये जानकी आणि ऋषिकेशचा दणदणीत विजय. तर चला मग. सुमित्रा आई देवाजवळ हात जोडून बसलेले असतात आणि त्या खूप काळजीमध्ये असतात आणि त्यांना आठवतं आजी काय बोलली होती आणि सारंग आणि ऐश्वर्याचे ऐश्वर्या हारले तर सुमित्रा नावाची कंपनी आणि हे घर राहणार नाही. ह्या कंपनीसोबत हे घरसुद्धा गहाण आहे. सारंग बोललेलं सगळं त्यांच्या पुढं येतं आणि तेवढ्यात आजी येते. वा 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 सुमित्रे, ऋषिकेश जानकी हारले आणि आज तू लगेच देवाजवळ प्रार्थना करत बसली आहेस. देवाला साकडं घालतीयस ना? जर समजा देवाने तुझी प्रार्थना ऐकली आणि ते स्पर्धा जिंकले, तुझी कंपनी आणि हे घर दोन्ही आपण गमावून बसू. सुमित्रा आई जाग्यावरून उठतात आणि आई आई जे घडलंच नाही त्याच्याबद्दल नकोस ना बोलू. मी जानकी आणि ऋषिकेशसाठी प्रार्थना करत नाहीये देवाजवळ. आपल्या आपल्या घरावर जे संकट आलंय ना ते टळू दे म्हणून मी प्रार्थना करत आहे. देवाला साकडं घालत आहे ते टळू दे म्हणून. त्यातून तूच काहीतरी मार्ग काढ असं मी देवाजवळ म्हणत आहे. आजी म्हणते त्यातून एकच मार्ग आहे, सारंग आणि ऐश्वर्या जिंकणे. ते जिंकलेच पाहिजेत. जर ते जिंकले तरच हे घर आणि कंपनी अबाधित राहील सुमित्रे, नाहीतर आपण सगळे रस्त्यावर भीक मागू, लक्षात ठेव. सुमित्रा आई म्हणतात, आई बास झालं आता, बस कर. आणि इकडे आणि आजी निघून जाते. आणि इकडे खेळाच्या मैदानावर सौमित्र आणि अवंतिकाला खेळण्यासाठी बोलवण्यात येतं आणि दोघं पण खूप खूप छान खेळतात. त्यांचा खेळ बघून सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या बघा ना, ते खूप कमी वेळामध्ये किती छान खेळत आहेत हे दोघं. ऐश्वर्या वैतागलेली असते. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला असं खेळता का आलं नाही? रेंगाळत बसले होते तुम्ही नुसतं. सारंग सांगण्याचा प्रयत्न करतो पण आणि इकडे जानकी गुलाबला बोलावून घेते आणि म्हणते, गुलाब दादा, सारंग भाऊजीला खूप त्रास होतोय, खूप कळवळतायत ते. ऑर्गनाईजकडे फर्स्ट एड किट असेल तर त्यांना औषध नेऊन द्या ना, आणि म्हणजे ऋषिकेशला पण समजू देऊ नका. ऋषिकेश जानकीला लगेच विचारतो, काय झालं जानकी? म्हणते, काही नाही, आपण सकाळपासून इथे आहोत ना, ओवीने काय खाल्लंय की नाही खाल्लंय ते विचारत होते. गुलाबदादा मलम घेऊन सारंगकडे पोचतो आणि म्हणतो, सारंगदादा तुम्हाला लागलंय ना? तुम्हाला दुखत असेल ना? सारंग म्हणतो, सगळे हसले ना माझ्यावर, माझ्या खेळावर, तू पण हस. तू काय मीठ चोळायला आलायस का? गुलाब म्हणतो, नाही दादा, मी मीठ चोळायला नाही आलोय. लागलंय ना तुम्हाला? हे मलम घेऊन आलोय, हे लावा म्हणजे बरं वाटेल तुम्हाला. सारंग विचारतो, कुणी दिले? गुलाबदादा म्हणतो, ज. आणि त्याच्या लक्षात येतं की मी जानकी नाव सांगणार होतो आणि तो लगेच विषय बदलतो आणि म्हणतो, जज आहेत ना, तिथून घेऊन आलोय, मी लावून देऊ का? सारंग म्हणतो, नाही नको, जा तू, मी लावतो. आणि सारंग ऐश्वर्याकडे मलम करून त्यांना लावण्याचा लावा म्हणण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऐश्वर्याचा धक्का लागतो आणि तो मलम खाली पडतो. ऐश्वर्या सारंगला इग्नोर करत असते. सारंग बिचारा काहीच बोलू शकत नाही. ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग तिकडे बघा किती फास्ट खेळतायत ती लोक. इकडे सौमित्र आणि अवंतिका छान खेळतात. एक बॉल खाली पडतो आणि जानकी म्हणते, अवंतिका डोकं शांत ठेवून खेळ.
अवंतिका म्हणते, हो वहिनी. त्यांचा टास्क पूर्ण करतात आणि ती लाईन पण क्रॉस करतात. नंबर वनची जोडी पुढची असते, स्वप्नील आणि अश्विनी जगताप, ती पण टास्क पूर्ण करतात. नंबर तीनची जोडी शुभांगी आणि आशिष जोशी खेळ सुरू करतात. ते पण छान खेळून त्यांचा टास्क पूर्ण करतात. नंबर पाचची जोडी सुवर्णा आणि विजय पाटणकर, त्यांचा पण खेळ सुरू होतो आणि टास्क कंप्लीट होतो. इकडे ऐश्वर्याचा जळफळाट होत असतो आणि वेळ आली आहे आता रिझल्ट ऐकण्याची. अँकर म्हणतो, पाच नंबरच्या जोडीने तीन मिनिटं बावीस सेकंदात हा टास्क पूर्ण केला आहे आणि जोडी नंबर वनने पण हा टास्क तीन मिनिटं वीस सेकंदात पूर्ण केला आहे. नंबर तीनच्या जोडीने पण हा टास्क तीन मिनिटं वीस सेकंदात पूर्ण केलेला आहे. नंबर तीनची जोडी, ह्या जोडीने सुद्धा पण हा टास्क तीन मिनिटं पंचवीस सेकंदात पूर्ण केलेला आहे. पण ह्या राऊंडची विजेती जोडी ठरलेली आहे. सगळे कान देऊन उत्साहात ऐकण्यासाठी आतुर झालेले आहेत. खरं तर मागच्या वेळी शॉक दिला होता आणि सरप्राईज दिलेले आहे आणि त्या पब्लिकची डिमांडेड जोडी आहे, पब्लिकच्या मनातील जोडी आहे, प्रत्येक घराघरात चर्चा होती ती जोडी आहे आणि त्याच जोडीने दोन मिनिटं पंचवीस सेकंदात टास्क पूर्ण केला आहे. नंबर सहाची जोडी म्हणजे जानकी ऋषिकेश रणदिवे आणि त्या दोघांना बोलवण्यात येतं आणि जोरजोरात टाळ्या वाजतात. जाता जाता जानकी थोडं ऐश्वर्याच्या टेबलाजवळ थांबते आणि पाहते तिच्याकडे. अँकर म्हणतो, पहिली पुढची रनरअप जोडी आहे आपली क्युटेस्ट जोडी. ह्या जोडीने दोन मिनिटं पंचेचाळीस सेकंदात टास्क पूर्ण केला आहे. सौमित्र आणि अवंतिका रणदिवे. जोरदार टाळ्या वाजतात आणि खेळामध्ये सगळ्यात जास्त वेळ घेऊन शेवटच्या नंबरवर खेळली गेलेली जोडी नंबर टू म्हणजेच सारंग आणि ऐश्वर्या. ही जोडी तीन मिनिटं तीस सेकंद घेऊन पूर्ण केलेली आहे. मग काय प्रेक्षक हो, हे ऐकल्यावर ऐश्वर्याचं काय झालं असेल? तळपायाची आग मस्तकात जाते तिच्या. अँकर म्हणतो, यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळे टाळ्या वाजवत असतात. ऐश्वर्या हाताच्या मुठी घट्ट बांधून इकडे इकडे तिकडे पाहते. लोक हसत असतात आणि ऐश्वर्या फणफण करत त्या बादलीला लाथ मारून निघून जाते आणि मागून मागून सारंग पण लंगडत लंगडत निघून जातो. अँकर म्हणतो, अरे बापरे, मॅडम वैतागल्या. ठीक आहे, स्पर्धा म्हटल्यावर हार जीत चालूच राहणार आहे. सारंग लंगडत लंगडत जातो. अँकर म्हणतो, ही स्पर्धा अशीच चालू राहणार आहे आणि उद्या कोणता टास्क आहे आपल्याला कळणार आहे. आणि उद्या सगळ्या स्पर्धकांना ऑल the best देऊन आजचा खेळ संपवला जातो आणि जानकी ऋषिकेशसाठी गावकरी प्रचंड आनंदात असतात. नाचतात काय, शिट्ट्या काय वाजवतात. गुलाबदादा, सगुणा, ओवी तर खूपच खुश आणि तिकडे सौमित्र आणि अवंतिका पण खुश आहेत. ऋषिकेश आणि जानकी पण एकमेकांना अभिनंदन करतात. गावकरी म्हणतात, ऋषिकेश दादा खूप छान खेळला तुम्ही. आम्हाला तर काल खूप टेन्शन आलं होतं, पण आजचा गेळ आजचा गेम बघून आता खात्री झाली की तुम्हीच जिंकणार. अवंतिका म्हणते, काय कमाल खेळलात वहिनी तुम्ही. जानकी जानकी म्हणते, तुम्ही पण खूप छान खेळलात हां, फक्त दहा सेकंदाच्या फरकाने तुम्ही जिंकलात काय आणि मी जिंकले काय, पण मला तितकाच आनंद होणार आहे. पण ती ऐश्वर्या मात्र जिंकता कामा नये. तेवढंच बरोबर आहे वहिनी, आम्ही तर प्रयत्नच करू जिंकण्याचा. आणि पण मला सगळ्यात जास्त आनंद कशाचा झालाय माहिती? जानकी विचारते, कशाचा? अवंतिका म्हणते, ती ऐश्वर्या हरली आहे ना त्याचा. काय मस्त जिरवली आहे ना वहिनी तिची. जानकी म्हणते, जाऊ दे ग. अवंतिका म्हणते, नाही, जिकडे जाते ना तिकडे प्रॉब्लेम क्रिएट करते. सारखी किटकिट करून वीट आणून सोडला आहे. आता तर हद्दच केली आहे तिने. आता तर घराचा प्रॉब्लेम करून ठेवलाय. जानकी आश्चर्यचकित होऊन विचारते, घराचा प्रॉब्लेम म्हणजे काय केलंय? अवंतिका सांगायला जाते, पण सौमित्र तिच्या जवळ येतो आणि विषय बदलतो आणि तिला म्हणतो, काही नाही ग, घर घरी जे करते तेच, आजीला हे सांगणं ते सांगणं, आणि तो विषय बदलतो. तो जानकी म्हणते, त्या ऐश्वर्याचा निकाल तर मी लावणारच आहे. ऋषिकेश येतो व गा तो गावकऱ्यासोबत शेतकरी हितकरी याबद्दल बोलत असतो. ऋषिकेश म्हणतो, चलायचं जानकी? जानकी म्हणते, हो. ओवी काका काकूला बाय करून निघून जाते. अवंतिका स सौमित्रला विचारते, काय झालं, तू मला का सांगू दिलं नाही? सौमित्र म्हणतो, मला हे खरं वाटत नाही. त्यांची डोकी कुठे चालतील ना ह्याचा काही नेम नाही. ऐश्वर्या मुद्दाम खोटी बोलली असेल, कारण तिला वाटलं असेल आपण ही गोष्ट जानकीपर्यंत पोहोचवू म्हणजे कसं जानकी वहिनी घरासाठी काही पण करायला तयार असतात आणि हे ऐकल्यावर जान जानकी वहिनी मुद्दाम हारतील हे तिला माहिती आहे, म्हणून हे तिने मुद्दाम काहीतरी प्लॅनिंग केलं आहे. आणि तुला तर माहिती आहे जानकी वहिनी घरासाठी काही पण करू शकतात. अवंतिका म्हणते, आणि जर हे खरं असेल तर आपण काय करणार आहोत सौमी? सौमित्र म्हणतो, चल गेले सगळे आणि तू टेन्शन घेऊ नकोस. आणि इकडे ऐश्वर्या तनतन करत असते, बरबाद बरबाद होणार आहोत आपण. ही स्पर्धा तर आपण हारूच, पण हे घरसुद्धा आपल्या हातून जाणार आहे. मुळशी चौकात बसून भीक मागायला लाव भीक मागायला लागणार आहे आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे होणार आहे सारंग. सारंग म्हणतो, माझ्यामुळे? अहो ऐश्वर्या, मन लावून खेळलोय मी. माझ्या पायाला लागलं तरी धावच धावतच होतो. ऐश्वर्या म्हणते, अरे पण रिझल्ट काय आला त्याचा? शेवटी नंबर न शेवटच्या नंबरवर गेलो आपण सारंग. लोक काय बोलतायत आपल्याबद्दल? थर्ड क्लास खेळला आहोत आपण. तुम्हाला सारंग डायसवर सहा सुद्धा आणता आले नाहीत. सारंग म्हणतो, नाही खेळता येत मला. ओवीसोबत खेळायचो ना तेव्हा पण ओवीच जिंकायची. ऐश्वर्या म्हणते, हो, आणि आज काय तिचे आईबाबा जिंकले. ऐश्वर्या जोरजोरात बोलत असते. सारंग म्हणतो, हळू बोला ना, घरात ऐकेल कोणी. ऐश्वर्या म्हणते, ऐकू द्या, मला नाही फरक पडत. सारंग म्हणतो, अहो नका असं करू, एवढं टेन्शन नका घेऊ तुम्ही ह्या खेळाचं. आपण हारलो, आपण शेवटच्या स्थानी आहोत, पण एक लक्षात ठेवा, हे बघा अजून
अजून तीन फेऱ्या बाकी आहेत आणि आपण प्रॅक्टिस करून जिंकू शकतो. जानकी ऋषिकेश त्यांचे पण दोन मार्क आहेत आणि आपले पण दोन मार्क आहेत, म्हणजे आपण बरोबरीने आहोत. उद्याची प्रॅक्टिस करून आपण पुढे जाऊ आणि हे सगळं गेलेलं परत मिळवू.
ऐश्वर्या म्हणते, प्रॅक्टिस करून काय होणार आहे, सगळं गेलंय आपल्या हातून. हे ऐकून सारंग रडतो आणि म्हणतो, ऐश्वर्या असं बोलू नका, आपण केवढे पैसे खर्च केलेत ह्यावेळेस, मला दडपण येतंय, लोकांकडून कर्ज घेतलंय, राहतं घर गहाण ठेवलंय अन ते सगळं रडत रडत बोलत असतो. आपण ही स्पर्धा हारलो, आपण आपलं ॲप आलं नाही तर आपण बरबाद होऊ ऐश्वर्या, रस्त्यावर येऊ आपण, आपली कंपनी जाईलच पण घराचे हप्ते फेडले नाही तर लोक घरावर जप्ती आणतील ऐश्वर्या. सारंग हात जोडतो आणि म्हणतो, ऐश्वर्या काहीही करा पण मला ही स्पर्धा जिंकायची आहे. असं नका बोलू. सारंग म्हणतो, तुम्ही काहीही करा, मला ह्यातून बाहेर काढा, मी काहीही करायला तयार आहे. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, शांत व्हा, रडू नका, अगोदर ते डोळे पुसा. ऐश्वर्या तुम ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय आता कुकलं बाळ आहात का, ओवी आहात का सारखं रडायला? ऐश्वर्या विचारते, किती पैसे आहेत बँकेत? सारंग म्हणतो, कोणाच्या बँकेत? ऐश्वर्या वैतागून म्हणते, त्या त्या जानकीच्या. काय सारंग, तुमच्या बँकेत किती पैसे आहेत? सारंग म्हणते, असतील लाखो रुपये. ऐश्वर्या म्हणते, त्यातले ल लाखभर काढा आणि चला. आता ह्या कारस्थानी ऐश्वर्याच्या डोक्यात काय आलंय काय माहिती. इकडे जानकी देवाला दिवा लावत असते आणि गुलाब दादा म्हणतो, दादा तुम्हाला तुम्हाला सांगतो, तुमचा गेम सुरू व्हायच्या अगोदर ना सगळे घाबरले होते. आज बी दादा अन वहिनी गडबड करते की काय, पण दादासाहेब तुम्ही समद्यासनी ना कोड्यातच टाकलं बघा. सगुणा म्हणते, होय तर, म्या तर चक्रावून गेले होते. म्या काय म्हणते, कसं कसं जमलं तुम्हासनी? जानकी म्हणते, जमलं नाही, कुणीतरी जमवून आणलंय. आणि कोणी जमवून आणलंय बरं सांगू का? आमच्या ह्या परीराणीने. मला माहीत नाही कसं, पण तिला सुचलं, पण तिने आमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली. ऋषिकेश म्हणतो, आणि आमच्या आजच्या जिंकण्याचं सगळं श्रेय जातंय आमच्या ओवी बाळाला हं. जानकी म्हणते, ओवी तुझ्याच हाताने पेढे दे ह्या दोघांना. आणि ओवी गुलाब, सगुणा आणि आईबाबाला पेढे देते आणि म्हणते, आता माझं सगळं ऐकायचं हां. ऋषिकेश म्हणतो, ओके, मी ऐकणार तुझं. गुलाब म्हणतो, दादासाहेब आणि वहिनीसाहेब तुम्हा दोघांना पुन्हा एकदा अभिनंदन, आम्ही जातो. जानकी म्हणते, हे काय, माझ्या हातचा चहा न पिण्याआधीच जाणार आहात का तुम्ही? गुलाब म्हणतो, मी कधी नाही म्हणतो चहा प्यायला. आणि जानकी चहा बनवायला जाते. ऋषिकेश तिच्या मागे जातो आणि जानकीला विचारतो, सौमित्र आणि अवंतिका काय म्हणत होते तुला? जानकी म्हणते, तुम्ही काय वॉच ठेवताय का? ऋषिकेश म्हणतो, नाही गं, असंच विचारलं. जानकी म्हणते, काही नाही अहो, अभिनंदन करत होते आपलं. ऋषिकेश म्हणतो, हो नक्की अभिनंदनच करत होते ना? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आता संशयाच्या नजरेने पाहणार आहात का सगळ्यांना? ते दोघं तसे नाहीत हे तुमच्या मनाला सुद्धा माहिती आहे. किती साफ मन आहेत त्यांची, नका एवढा विचार करू. ऋषिकेश म्हणतो, गेले ग ते दिवस जानकी, आपण जिंकलोय ह्याचा आनंद सगळ्यांना झाला असेल, पण ते दोन लोक सोडून. जानकी, आपण सावध राहायला पाहिजे. माझं गट फिलिंग सांगतंय मला, ही ऐश्वर्या काहीतरी कांड करणार, काहीतरी कारस्थान करणार. जानकी म्हणते, नका काळजी करू, आपण उत्कृष्ट खेळू. आणि इकडे ऐश्वर्या त्या माणसाला भेटायला येते ज्याला तिने पैसे दिलेले असतात.
तो माणूस विचारतो, मॅडम तुम्हाला माहीत होता ना आजचा गेम, तरी पण कसं काय हरलात? ऐश्वर्या म्हणते, जे झालंय त्यावर चर्चा नको, उद्याचा गेम काय आहे ते सांगा. तो माणूस म्हणतो, उद्याचा गेम आहे. उद्याच्या गेममध्ये जोडप्याला वायरलेस हेडफोन लावण्यात येईल न लावण्यात येईल. नंतर त्यामध्ये लाऊड म्युझिक वाजेल आणि नवऱ्याच्या हातामध्ये एक चिठ्ठी देण्यात येईल. आणि सारंग सारंग विचारतो, त्या चिठ्ठीमध्ये काय असेल? तो माणूस सांगतो, त्या चिठ्ठीमध्ये पाच गोष्टी लिहिलेल्या असतील आणि त्या कुठं लपवून ठेवल्या आहेत त्याची माहिती असेल. ऐश्वर्या विचारते, कोणत्या पाच गोष्टी? तो माणूस म्हणतो, मला माहीत नाही मॅडम, काहीही असू शकतं. पेन, पेन्सिल, पाचशेची नोट, काहीही असू शकतं. पण ते हॉलमध्येच कुठेतरी लपवलेलं असेल. नवऱ्याने ते सांगायचं आणि बायकोने ते शोधून काढायचं. नवऱ्याने ती गोष्ट सांगायची आणि बायकोने त्याच्या ओठाकडे लक्ष देऊन बघायचं आहे आणि ओळखायचं आहे. ऐश्वर्या इमॅजिन करून पाहते. सारंग म्हणत असतो, पाचशेची नोट टेबलखाली आहे. ऐश्वर्या म्हणते, माशाची चोच टेबलखाली आहे? सारंग म्हणतो, सा सॉक्स नाही हो, पाचशेची नोट, पाचशेची नोट नोट. ऐश्वर्या म्हणते, पाचशेची नोट टेबलखाली आहे. आणि ऐश्वर्या भानावर येते आणि तो माणूस विचारतो, कळला ना गेम? ऐश्वर्या म्हणते, गेम कळला पण खूप डिफिकल्ट आहे. खरं तर ह्यात सगळा गोंधळ उडणार आहे आणि ह्यात वेळेचे बंधन पण असणार आहे. तो माणूस म्हणतो, हे बरोबर आहे. तुमच्यासाठी काय कठीण आहे मॅडम? ऐश्वर्या म्हणते, हो, दमशेरचे बादशाह वाटलो का आम्ही तुम्हाला? सारंग म्हणतो, हे जरा कठीण आहे. तुम्ही काहीतरी तुम्ही काहीतरी ट्रिक सांगा ना. तो माणूस म्हणतो, काहीच ट्रिक नाहीये हो, हा गेम असाच आहे. तो माणूस म्हणतो, मी तर म्हणतो प्रॅक्टिस करा, सोपं जाईल. चला मी येतो. आणि तो जायला निघतो. ऐश्वर्या त्याला थांबवते आणि म्हणते, थांबा, हा खेळ म्हणजे प्रॅक्टिसने नाही तर हा चिटिंगने जिंकावा लागेल. प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. खेळाच्या मैदानावर ऐश्वर्या आणि सारंग ह्यांना हेडफोन लावलेले असतात. सारंग म्हणतो, निळा शर्ट घातलेल्या माणसाकडे झुमके. ऐश्वर्या म्हणते, निळ्या शर्ट घातलेल्या माणसाकडे झुमके. जानकीला डाऊट येतो. ती म्हणते, हेडफोन लावून एवढ्या मोठ्या मोठ्या आवाजात म्युझिक सुरू आहे तरी पण हिला कसं काय ऐकू येते आणि तेही वर्ल्ड टू वर्ल्ड. ऋषिकेश म्हणतो, काहीतरी गडबड नक्कीच आहे. आणि जानकी मध्येच म्हणते, सयाजी काका आले. ऐश्वर्या म्हणते, अरे डॅडा आले. आणि जानकी विचारते, तुला ऐकू आलं? तर मित्रांनो, कशी वाटली आपली मालिका आजची आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.